मित्रांनो, कधी विचार केलाय का, एका शहरात दिवसातून दोन वेळा, तेही पूर्ण दाबानं पाणी येतं आणि शेजारचं शहर मात्र तहानेनं त्रस्त असतं. ही गोष्ट आहे संगमनेरची आणि चर्चेत आलंय kopargaon. कारण kopargaon मध्ये फलक लागलेत, संगमनेरला रोज पाणी मिळतं, मग आम्हाला का नाही? मित्रांनो, हा फक्त फलक नाही, हा प्रश्न आहे विकासाचा, दृष्टिकोनाचा आणि धाडसाचा. आज आपण बोलणार आहोत अशा एका योजनेबद्दल जिनं संगमनेरची तहान कायमची संपवली आणि महाराष्ट्रातली पाणी योजना म्हणजे काय याचा एक नवा आदर्श दिला. मित्रांनो, नव्वदचं दशक कल्पना करा. sangamner म्हणजे तेव्हा शहर म्हणायचं की मोठं गाव हेच कळत नव्हतं. रस्त्यांवर धूळ, उन्हात चटके देणारा वारा आणि नळ्यांमधून काहीच नाही. घराघरात बादल्या रांगेत उभ्या होत्या. बायका रोज पहाटे उठून विहिरीवर जायच्या, सार्वजनिक ठिकाणी जायच्या, पाणी घ्यायच्या, पण तहान मात्र भागायची नाही. पाण्याची टंचाई म्हणजे काय हे तेव्हा संगमनेरवाल्यांनी जगून पाहिलं होतं. नगरपालिकेचं पाणी आठवड्यातून एकदा यायचं, कधी दोनदा यायचं. ज्यांच्याकडे मोटर होती ते सगळं पाणी खेचायचे, ज्यांच्याकडे मोटर नव्हती त्यांची बादली रिकामी. लोकांचं जगणं म्हणजे अक्षरशः पाण्याच्या थेंबावर लटकलेलं आयुष्य होतं. एकोणीसशे एक्क्याण्णव साल संगमनेरच्या राजकारणात एक नवं नाव पुढे आलं, डॉक्टर Sudhir तांबे. डॉक्टर Sudhir तांबे नगराध्यक्ष झाले आणि लोकांसमोर त्यांनी एक भन्नाट कल्पना मांडली, नदीवर भूमिगत बंधारा बांधूया. लोक चक्रावले, भूमिगत म्हणजे काय, पाणी खाली अडवायचं म्हणजे काय, हा प्रकार काय आहे? पण डॉक्टर Sudhir तांबे ठाम होते. त्यांनी प्रवरा नदीपात्रात मोठं काम सुरू केलं. जेसीबी संगमनेरमध्ये आला, लोक नदीकाठावर जमले, जणू काही सणच सुरू आहे असं सगळं चित्र निर्माण झालं आणि संगमनेरला पाणी मिळायला लागलं. लोकांचा जीव वाचला, पण तहान मात्र कायम राहिली. दररोज पाणी यावं असं अजून स्वप्नच वाटत होतं, पण काही प्रमाणात का होईना पाणी डॉक्टर सुधीर तांबेंच्या प्रयत्नांमुळे sangamner शहरामध्ये येऊ लागलं. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये परत सगळं बदललं. राजकारणात आणि प्रशासनात एक नाव मोठ्या प्रमाणात गाजायला लागलं, balasaheb thorat. balasaheb thorat तेव्हा राज्याचे पाटबंधारे राज्यमंत्री झाले आणि त्यांनी एक महत्त्वाचा निर्णय घेतला, ज्या निर्णयानं संगमनेरचं भविष्य बदलून टाकलं. त्यांनी विचार केला, निळवंडे धरणातून थेट संगमनेरपर्यंत पाणी आणता येईल का? त्यावेळी लोक म्हणाले, असं कधी झालंय का, हे तर अशक्य आहे. पण balasaheb thorat म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज यांनी डोंगर फोडून पाणी नेलं होतं, आपण तर फक्त पाईपलाईन घालायची आहे. हा होता त्यांच्या आत्मविश्वासाचा आवाज. काम सुरू झालं. निळवंडे धरणाच्या पायथ्याशी संगमनेरसाठी स्वतंत्र हॉल बसवण्यात आला. गुरुत्वाकर्षणाच्या साह्यानं अडोतीस किलोमीटर लांबीची प्रचंड पाईपलाईन शहराकडे धावू लागली. अनेक ठिकाणी विरोध झाला. लोक म्हणाले, आमच्या शेतातून पाईपलाईन जाऊन देऊ नका. balasaheb thorat स्वतः तिथं गेले, लोकांशी बोलले, लोकांशी चर्चा केली. हे तुमचं पाणी आहे, हे तुमचं भविष्य आहे असं सांगून त्यांनी लोकांना तयार केलं, स्वतःची जमीन दिली. कामं सुरू राहिलं. दिवस रात्र दगड माती पाऊस कसलाही अडथळा आला तरी प्रत्येक अडथळ्यावर मात झाली आणि अखेर पाईपलाईन sangamner शहरात पोहोचली.
त्या दिवशी लोकांच्या डोळ्यात अश्रू होते, कारण पहिल्यांदाच त्यांच्या घरात नियमित पाणी आलं होतं. निळवंड्याचं पाणी आलं आणि संगमनेरचा चेहरा बदलला. जुनी पाईपलाईन काढून टाकली गेली, बिडाचे मजबूत पाईप घालण्यात आले, सात भव्य पाण्याच्या टाक्या उभारल्या गेल्या. आता दररोज एक कोटी लिटर पाणी शहरात पुरवलं जातं आणि सगळ्यात भारी म्हणजे दुसऱ्या मजल्यापर्यंत पाणी बिना मोटर पोहोचतं. महिलांना आता विहिरीत उतरण्याची गरज नाही. बादल्या आता शोभेच्या राहिल्या, जगण्याच्या नाही. संगमनेरच्या घराघरात दररोज दोन वेळा पाणी येतं आणि ते शुद्ध स्वच्छ, कारण शहरात आहे अत्याधुनिक जलशुद्धीकरण प्रकल्प. दोन हजार एकवीस मध्ये balasaheb thorat पुन्हा पुढे आले, तेव्हा ते राज्याचे महसूल मंत्री म्हणून पुढे आले आणि त्यांनी तेवीस कोटींच्या नवीन प्रकल्पाला मंजुरी मिळवली. या प्रकल्पामुळे पाण्याची गुणवत्ता वाढली, शुद्धीकरण झपाट्यानं सुरू झालं आणि sangamner पुन्हा एकदा आदर्श ठरलं. आज महाराष्ट्रात अनेक शहरं पाण्याच्या तुटवड्यानं त्रस्त आहेत. कुठं आठवड्यातून एकदा, कुठं पंधरा दिवसातून एकदा पाणी येतं, पण sangamner मात्र दररोज दोन वेळा फुल प्रेशरनं पाणी झळकतं. हा काही योगायोगाने झाला नाही मित्रांनो, हे झालं दृष्टी, नियोजन आणि जबाबदारीमुळे. kopargaon चे फलक म्हणजे तक्रार नाही, तो एक प्रश्न आहे, आपण असं का करू शकत नाही? संगमनेरनं दाखवून दिलंय, इच्छा असेल तर उपाय मिळतो. पाणी योजना म्हणजे फक्त पाईप नाहीत, ती म्हणजे शहराचं स्वप्न आणि प्रशासनाची जबाबदारी आहे. जर एका नेत्यानं आणि काही दूरदृष्टी असलेल्या अधिकाऱ्यांनी संगमनेरला स्वयंपूर्ण केलं तर महाराष्ट्रातली इतर शहरही हे स्वप्न पाहू शकतात. मित्रांनो, पाणी म्हणजे फक्त जगण्यासाठी नाही, ते शहराच्या संस्कृतीचं प्रतीक आहे. संगमनेरचं पाणी आज जरी दररोज नळातून येत असलं तरी त्यामागे आहे हजारो हातांचं श्रम आणि काही जिद्दी मनांचं स्वप्न. निळवंडेच्या थंड पाण्यात आजही thoratांच्या निर्णयाचं तापमान आहे, कारण प्रत्येक थेंब सांगतो, दृष्टी असली तर वाळवंटातही झरा फुटतो. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.